ऐका ना, स्वारगेटच्या बसला किती वेळ आहे?
येईल दहा मिनिटात.
आयटम बघ ना कसले.
मोरी चिरैया नन्ही सी चिड़िया नामे
आईला भारी रे. पण मॅडमने आपल्याला नाही विचारलं कुठं जायचंय मॅडमला. नाहीतर स्वारगेटला काय, डायरेक्ट इंडिया गेटला घेऊन गेलो असतो, ती पण विमानाने.
मोरी नन्ही चिड़िया अंगना में फिर आजा रे.
काही म्हणा, लिपस्टिक लय भारी आहे.
अंधियारा
बघितलं पाहिजे आठ रुपये आहे का नाही.
है घना और लहू से सना, किरणों के तिनके अंबर से चुनके अंगना में फिर आजा रे.
ताई. स्वारगेटला काय जॉब आहे का?
नाही, माझा इंटरव्ह्यू आहे.
हमने तुझ पे हजारों है किए, हमने तुझ पे
इंटरव्ह्यू साठी बेस्ट ऑफ लक. येईलच आता गाडी.
दादा, एक विचारू?
जहां भर के जुल्म किए, हमने सोचा नहीं तू जो उड़ जाएगी ये
आजकाल स्त्रीला जरी बघितलं ना तरी मुलं तिचे लचके तोडायला बघतात, पण तुम्ही मला येऊन ताई बोललात.
ते काय आहे ना, आत्ताच रक्षाबंधन झालं आणि ही राखी बांधून घेताना मी माझ्या बहिणीला वचन दिलं, मी प्रत्येक अडचणीत तुझी रक्षा करणार.
ज़मीं तेरे बिन सूनी रह जाएगी, किसके दम पे सजेगा मेरा अंगना. ओरी चिरैया मेरी चिरैया
दादा, रक्षा करशील ना माझी?
तू कोणत्याही प्रॉब्लेम मध्ये असो किंवा कितीही मोठ्या अडचणीत असो, हा भाव आहे ना तुझी नेहमी रक्षा करणार.
अंगना में फिर आजा रे. ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया अंगना में फिर आजा रे.
तू पण कोणाची तरी बहीण आहेस आणि बाहेर पडणारी प्रत्येक मुलगी कोणाची ना कोणाची तरी बहीण असते. आम्ही मुलांनी स्वतःच्या बहिणीची रक्षा करायची आणि दुसऱ्याच्या बहिणीला छेडायचं.
ए ताईडे, ती बस जाते स्वारगेटला.
तेरे पंखों में सारे सितारे जड़ू, तेरी चूनर थनक सतरंगी बुनू, तेरे काजल में मैं.